प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षीही Empower Social and Education Trust यांच्यातर्फे पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. नव्या वर्षातील नवी सुरुवात, नवी उमंग याप्रमाणे नव्या वर्षातील पहिल्याच महिन्यात म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. देशातील प्रत्येक विविध क्षेत्रात उल्लेखनीय व उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्ती, महिलांचा सन्मान या सोहळ्यात केला जाणार आहे. निस्वार्थ भावनेने आणि निष्ठेने आपापल्या क्षेत्रात समाजासाठी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना त्यांच्या अंगीकृत कामात प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या सेवेचा यथोचित गौरव करण्याच्या दृष्टीने या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. मुंबई विले पार्ले येथील फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सकाळी अकरा वाजेपासून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि हा पुरस्कार वितरण सोहळा सकाळी अकरा ते सायंकाळी उशिरापर्यंत सुरू राहणार आहे. तर पालघर जिल्ह्यातील म्हणा अथवा पालघरच्या ग्रामीण भागात सुद्धा ज्यांनी समाजासाठी आपले चांगले उत्तम योगदान दिले आहे त्यांनी पुढे यावे. जसे की ॲक्टिंग, शिक्षण, म्युझिक अशा विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्यांनी पुढे यावे व खाली दिलेल्या नंबरावर संपर्क साधावे आणि आपल्या नावाची नोंद करावी, जेणेकरून त्यांच्या कामाची पोचपावती त्यांना आमच्या माध्यमातून भेटू शकेल व त्यांना प्रोत्साहन मिळेल, ध्येय मिळेल. अ, एक प्रकारे अ, त्यांच्या कार्याचा गौरव आम्हाला करता येईल. त्यासाठी आमच्याशी आजच संपर्क साधावे असे आवाहन Empower Social and Education Trust तर्फे करण्यात आले आहे.